नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. उदे ग अंबे उदे या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सहस्र अर्जुनाला त्याची आई अडवत असते, परंतु तो थांबत नाही म्हणून ती त्याला सांगत असते आणि तिची शपथ त्याला देते. त्यानंतर तो थांबतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की रेणुका माता खूप प्रयत्न करते, पण तिच्या मुलाच्या अंगातील विष काही जात नाही, त्यामुळे ती खूपच रडू लागते आणि स्वामी आता कसं करू, विष काही उतरतच नाहीये असं म्हणून ती रडू लागते. तेव्हा मात्र आता ऋषीमुनी सांगू लागतात की त्याच्याच राज्यामध्ये आपल्याला जावं लागेल, तिथे एक शिवलिंग आहे आणि तिथे मात्र आपल्याला जल अर्पण करावं लागेल आणि त्यामुळे आपल्या मुलांची विषबाधा कमी होईल ते जल अर्पण जेव्हा आपण ह्यांना पाजू तेव्हा, पण ते आपल्याला सूर्यास्ताच्या आतच करायला हवं. म्हणून रेणुका माता धावत पळत त्याच्या राज्यात पोहोचतात, परंतु तिथले सैनिक तिला अडवतात आणि सांगतात की आमच्या महाराजांनी तुम्हाला इथे यायला नाही सांगितलं आणि जर तुम्ही दिसलात जरी तरी लगेच ताबडतोब तुम्हाला बंदी बनवण्याचा आदेश आम्हाला दिलेला आहे. त्यामुळे मात्र आता रेणुका माता मोठ्या संकटामध्ये सापडते. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.